चांदा क्लब ग्राउंड दीक्षाभूमीसाठी देण्यात यावेत व VVIP circuit हाऊसला बाबासाहेबांचे राष्ट्रीय स्मारक बनवावे या प्रमुख मागण्यासाठी चंद्रपुरात महाधरणा आंदोलन करून महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले असून सुद्धा शासनाने विशेष लक्ष दिले नाही. दीक्षाभूमी चंद्रपूरवरील 2 दिवसीय 15 व 16 ऑक्टोबरला होणाऱ्या धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्यास वेळ उरला नसल्याने जिल्हाधिकारी महोदयांच्या अधिकार क्षेत्रातील मागण्यांचे नव्याने निवेदन दिले असून त्यावर त्वरित निर्णय घेऊन प्रशासनाने मोठे आंदोलन करण्यास भाग पाडू नये असे आवाहन बहुजन हितकारिणी सभेचे अध्यक्ष बंडू उर्फ नागवंश नगराळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून केले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं VVIP circuit house हे न तोडता त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक बनवा ही पण मागणी केलेली आहे. याच्यावर शासन निर्णय व्हायला वेळ लागेल, आम्ही या गोष्टीला जाणतो. परंतु आता दीक्षा ग्राउंडवर जो कार्यक्रम आहे 15-16 ऑक्टोबरला येत आहे, त्याची तारीख जवळ आलेली आहे. तेव्हा कलेक्टर साहेबांच्या अधिकारामध्ये काही 4 दिवसासाठी किमान क्लब ग्राउंड ते देऊ शकतात. त्यासाठी ते वॉल कंपाऊंड जे आहे क्लब ग्राउंडचं तोडावं आणि टू वे रस्ता बनवून त्या ठिकाणी आम्हाला क्लब ग्राउंड 4 दिवसासाठी उपलब्ध करून द्यावं, हे कलेक्टर साहेबांच्या अखत्यारीमध्ये आहे, त्याची आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्याचप्रमाणे क्लब ग्राउंडवर जेव्हा आपल्या दीक्षाभूमीवर कार्यक्रम चालतो त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन काही जे असामाजिक तत्व तिथे शिरतात आणि ते महिलासोबत बॅड टच किंवा काही प्रसंग असे घडतात, ते त्याच्यामुळे CCTV कॅमेरे जे आहेत ते सर्वत्र म्हणजे क्लब ग्राउंडवर सुद्धा आणि इथे आपल्या दिशा ग्राउंडवर आणि त्याचप्रमाणे प्रियदर्शिनी चौकापासून या स्मारकापर्यंत, ITIपर्यंत आणि दीक्षाभूमीपासून तर आपल्या संत करण चौकापर्यंत CCTV कॅमेरे असावेत आणि त्यांचं कंट्रोलिंग असावं पोलीस प्रशासनाकडे, ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या क्लब ग्राउंडवर स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि दीक्षाभूमीवर जो कार्यक्रम चालतो त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी 4 स्क्रीनसुद्धा मोठ्या बसवाव्या अशी आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे VVIP जे सर्किट हाऊस आहे ते पाळण्याचा जो निर्णय झाला BNCचा, तर त्याला तत्काळ तो प्रस्ताव त्यांचा रद्द करावा अशी सुद्धा आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी केली आहे. ती त्यांच्या अखत्यारीमध्ये आहे. पुढे काय व्हायचं ते स्मारक व्हायचं त्याला वेळ लागेल काय ते पुढे बघू, शासन तो निर्णय घेईल, परंतु तत्काळ त्याला पाळण्याचा जो काही प्रस्ताव झालेला आहे तो थांबवण्यात यावा अशी आम्ही आग्रही मागणी कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे. आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला 1-2 दिवसाची वेळ मागितली आहे. 2 दिवसामध्ये, कारण आम्ही 10 तारखेला मोठा धरणा केला होता पावसाचं वातावरण असताना सुद्धा, तेव्हा या 2-3 दिवसामध्ये जर कलेक्टर साहेबांनी जर निर्णय नाही घेतला तर आम्हाला न्यायालयाने मोठ्या आंदोलनाचा महामोर्चा जिल्हा स्तरावर महामोर्चासुद्धा काल देण्याची पाळी येऊ शकते. आणि ही बाब आम्ही कलेक्टर महोदयांच्या लक्षात आणून दिली. त्यामुळे त्यांनी आम्हाला 2 दिवसामध्ये याबद्दल काही चर्चा करून तुम्हाला सांगतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ 2 दिवसामध्ये आणि याच्यावर काय तोडगा निघते बघू असं बोललेले आहेत. आम्ही 2 दिवस वाट बघणार आहोत आणि 2 दिवसामध्ये जर यावर ज्या आमच्या मागण्या आहेत त्यावर जर सकारात्मक जर तोडगा निघाला नाही तर मग आम्ही नाईलाजाने मोठं आंदोलन जे आहे ते त्या ठिकाणी पुकारणार आहोत आणि त्याची लवकरच आम्ही डेट जी आहे ते जाहीर करणार आहोत, असं कॉल देणार आहोत.